नेवासा फाटा विश्रामगृह बंद, पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष की व्यवस्थापनाची उदासीनता? नेवासा फाटा येथील मुळा पाटबंधारे विभागाचे विश्रामगृह सध्या बंद आहे. कारण काय? देखभाल आणि दुरुस्तीचा अभाव. परिणामी, बाहेरून येणाऱ्या अधिकाऱ्यांसह प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे सरकारी मालमत्ता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. ही परिस्थिती अधिक बिघडण्याआधी उपविभागीय कार्यकारी अभियंता कराळे साहेब यांनी तातडीने पुढाकार घेतला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली नवीन विश्रामगृह उभारण्याच्या दृष्टीने ठोस पावले उचलली जात असून यासाठी प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. हा प्रस्ताव लवकरच मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे आणि कामाला वेग देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नवीन इमारत उभारली जाणार हे जरी दिलासादायक असले, तरी सध्याच्या परिस्थितीत येणाऱ्या पाहुण्यांची गैरसोय कशी भरून काढली जाणार, हा मोठा प्रश्न आहे. प्रशासनाने तातडीने पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, अन्यथा नागरिकांमध्ये वाढत असलेला संताप उफाळून येईल. कराळे साहेबांनी दाखवलेली तत्परता आणि संवेदनशीलता कौतुकास्पद आहे. सरकारी यंत्रणेतील अनेक अधिकारी केवळ दुर्लक्ष करतात, मात्र कराळे साहेबांनी परिस्थिती सुधारण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली लवकरच आधुनिक सोयींनी सुसज्ज नवीन विश्रामगृह उभे राहील, यात शंका नाही. परंतु प्रशासनाने वेळ न दवडता मंजुरीच्या प्रक्रियेला वेग द्यावा आणि तातडीने काम सुरू करावे, अन्यथा स्थानिक नागरिक आणि प्रवासी संतप्त होऊन तीव्र आंदोलनाचा इशारा देऊ शकतात. सरकारच्या निधीतून उभारण्यात आलेल्या या वास्तूंचे योग्य व्यवस्थापन व्हावे, अन्यथा सरकारी मालमत्ता दुर्लक्षित राहून वाया जाण्याचा धोका निर्माण होईल. कराळे साहेबांचे कौतुक योग्यच, पण सरकार आणि प्रशासनाने आता जागे होण्याची गरज आहे.
बंद आहे.
गेस्ट हाऊस विश्रामगृह किती वर्षापासून बंद आहे सध्याला?
हा,
थांबा, ते येसून विचारावं लागेल मला. जेव्हापासून कार्यभार भेटलाय.
नाही, जे असेल ते बघू आपल्याला कुठं काय, उलट अधिकाऱ्यांनी दखल घेतली आणि जर कारण आता लंके साहेबांना मी आता फोन लावला होता, तुम्ही कार्यक्रमाला या, तर ते म्हणे तुम्ही गेस्ट हाऊसला कार्यक्रम करा, मी आता येताना पाच मिनिटात येऊन जातो गेस्ट हाऊसला, तिथंच आहे कार्यक्रम.
नाही, दखल घेतलेलीच आहे आपण निर्लेखन.
तर मग सांगा प्रॉब्लेम काय.
तर आपलं मुळा पाटबंधारे नेवासा उपविभागामधलं वसाहतीमधलं जे विश्रामगृह आहे त्याचा निर्लेखनाच्या प्रस्तावाबाबत पत्रव्यवहार चालू आहे. तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाला आपण त्याचं निर्लेखनासाठी मूल्यांकन किती यावर पत्रव्यवहार चालू आहे. आपण प्लॅन वगैरे सबमिट केलेला आहे त्यांना, तर ते प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी येणार आहेत आणि त्यानुसार मूल्यांकन करून आपण त्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर करणार आहे.
निर्लेखन मराठीत
अं, सध्या कोणी अतिथी बाहेरून आले तर विश्रामगृह पूर्णतः बंदच आहे का?
बंदच आहे. आपण तसं पण सांगितलेलं आहे की सध्या इथे काही सोय नसल्यामुळं त्यामुळं आपल्या शासन स्तरावरती नवीन बांधण्याचा वगैरे प्रस्ताव पण आपण सादर करणार आहे.
पर्यायी लोक कुठं पाठवतो?
नाही, सध्या तरी इकडे येतच नाही. सगळ्यांना माहितीच आहे की को नाहीच येते मेंटेनन्स, त्यामुळे कोणी येतच नाही.
तालुक्यात तुमची किती गेस्ट हाऊस आहे आणि किती चालू आहे, किती बंद आहे?
तालुक्यात इरिगेशनचं आपलं एवढंच आहे, पण ते पण आपलं चांगल्या स्वरूपात नाही, त्यामुळे आपण नवीन बांधण्याचा प्रस्तावित करणार.
जसं ए आणि एस सी कोण कोण आहे?
काय काय
कार्यकारी अभियंता आणि एस सी मुख्य अभियंता
याचे कार्यकारी अभियंता आपलं मुळा पाटबंधारे विभाग अहिल्यानगर आणि याचे अधीक्षक अभियंता लाभ क्षेत्र विकास प्राधिकरण नाशिक.
काय नाशिक.